नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कुंभ राशीचे वार्षिक राशी भविष्य. कुंभ रास ही प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक बुद्धी वापरून करणारी रास आहे. तर्कशुद्ध विचार आणि बोलण्याने मने जिंकण्याची यांची हतोटी आहे. यांची मते ठाम असतात. खोटेपणा, पोकळ हुशारी यांना आवडत नाही आणि हे लोक अन्यायाविरुद्ध पेटून उठतात. शब्दाला पक्के असतात. यावर्षी तुमच्या राशीत आणि राशीच्या धनस्थानी शनी राहूचे भ्रमण असणार आहे. थोडासा आळसपणा वाढेल. प्रत्येक गोष्ट करायचीच आहे ही जबरदस्त इच्छा मनामध्ये असेल. करिअरच्या बाबतीत कामे थोडीशी लांबतील. पैसे चांगले मिळतील, त्यामुळे आर्थिक स्थिती चांगली राहील. गुंतवणूक सुद्धा चांगली कराल, परंतु घरातील लोकांशी खटके उठण्याची शक्यता आहे. प्रवासामध्ये अडचणी येतील आणि वैवाहिक जीवनात खूप तडजोडी कराव्या लागतील. राशीच्या पंचम आणि षष्ठ स्थानातून गुरुचे भ्रमण होणार आहे. नवीन नोकरी मिळवण्यासाठी अवश्य प्रयत्न करावेत. करिअरमध्ये जास्त लक्ष दिल्यास यशस्वी व्हाल आणि त्याचे लाभ सुद्धा नंतर चांगले मिळतील. आध्यात्मिक प्रगती होईल. कोणतेही संशोधन चांगले कराल. अचानक धनलाभ होऊ शकतात. आवश्यक ते लाभ निश्चित होतील. स्वतःचा आत्मविश्वास वाढेल. व्यवसाय कामगारांना किती सवलती दिल्या तरी त्यांच्या त्रासापासून सुटका मिळणार नाही. त्यांच्या उत्पादनावर परिणाम होऊ शकतो. पायाच्या दुखण्यामुळे हैराण होण्याची शक्यता आहे. आता पाहूया या कुंभ राशीचे वर्षभराचे राशी भविष्य काय सांगते ते. जानेवारी 2025 सद्य परिस्थिती आणि लाभात असलेली ग्रहांची साथ यांचा योग्य मेळ घालू शकाल. पूर्वार्धात कामकाज मनासारखे होईल. प्रगतीचा मार्ग सापडेल. नवीन पद स्वीकाराल. विरोधक माघार घेतील. आवडत्या मित्रमैत्रिणींच्या गाठीभेटी होतील. दुसऱ्यासाठी जास्तीत जास्त काम कराल. दुसऱ्याच्या मतांचा आदर कराल. कधी कधी दुसऱ्यांचा विचार न करता बोलणे झाल्यामुळे दुसऱ्यांची मन दुखावली जाण्याची देखील शक्यता आहे. कुटुंबातील लोकांना तुमची ठाम मते पटणार नाही. तेथे वादविवाद होण्याची शक्यता आहे. आपली कामे करून घेण्यासाठी एखाद्या वेळी पडती बाजू घेतली तरी चालणार आहे. परदेशी गोष्टी खरेदीचे योग येतील. स्वच्छंदीपणा, थोडी स्वार्थी वृत्ती ठेवणार आहात. थोडा उद्धटपणा आणि अतिशय बोलणे आवरायला लागेल. घरामध्ये तुमच्या नवीन विचारांचे स्वागत होईल.
फेब्रुवारी 2025 नेमके समाधान कशात मानावे हे आपले आपणच ठरवायचे असते. सांप्रत ग्रहमानाच्या प्रतिकूलतेत अपेक्षा वाढवू नयेत हेच योग्य. खर्चावर नियंत्रण ठेवा. प्रवासात शब्दाने शब्द वाढणार नाहीत याची काळजी घ्या. कर्तव्यदक्ष राहावे लागेल. विधायक गोष्टी करायला पण मनखोरपणाने इतरांची नाराजीही अंगावर ओढवून घ्याल. या दोन्ही टोकाच्या गोष्टींचा अनुभव या महिन्यात घेणार आहात. अभिनय क्षेत्रात काम करणाऱ्यांची कला भरून येईल. प्रेक्षकांना खुर्चीला खिळवून ठेवण्याचे सामर्थ्य कलाकारांना येईल. आर्थिक निर्णय जबाबदारीने घ्यावे लागतील. दुसऱ्याच्या मनात काय चालले आहे त्याचा थांगपत्ता तुम्हाला बरोबर लागणार आहे. पूर्ण स्वार्थ व स्वार्थ त्याग अशा दोन पराकोटीच्या भावनांना सामोरे जाणार आहात. तुमच्याकडे चांगलेपण असले तरी कधी कधी तुमचे वागणे सहनशक्तीच्या पलीकडे राहील. मार्च 2025 पूर्वार्धात तुमच्याविषयी नाहक झालेल्या गैरसमजामुळे थोडा मनस्ताप संभवतो. नेमके आपले खरे हितचिंतक कोण हे ओळखून वागलात तर कटुता टाळू शकाल. क्षमतेपेक्षा अधिक धाडस करू नका. पोटाच्या तक्रारींकडे दुर्लक्ष नको. आपल्या हातून घडलेली एखादी चूक प्रांजळपणे कबूल करून तुम्ही रिकामे होणार आहात. फाजील आत्मविश्वासामुळे तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता आहे. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला कला नजरेत भरण्यासारखी समोर येईल. घरामध्ये स्फूर्तिदायक वातावरण निर्माण होईल. मुले ध्येयवादी बनतील. घरात चैनीच्या गोष्टी खरेदी करण्याचा उत्साह राहील. ज्यांचा विवाह व्हायचा आहे त्यांनी आपला जोडीदार शोधावा. जवळच्या व्यक्तींसाठी सगळ्या जगाशी दुश्मनी घ्याल, परंतु त्या व्यक्तीला जर त्याची किंमत नसेल तर मात्र चिडून उठणार आहात. घराभोवती बाग असेल तर त्याकडे लक्ष द्याल. एप्रिल 2025 हा महिना संमिश्र ग्रहमानाचा आहे. आर्थिक प्राप्ती चांगली असली तर काही प्रसंगी मनाची द्विधावस्था होईल. भावनेपेक्षा आपल्या कर्तव्याला प्राधान्य देणे हिताचे ठरेल. उत्तरार्धात मित्रपरिवाराकडून उत्तम सहकार्य मिळेल. विरोधक नमते घेतील. आता प्रयत्नांनंतर सुद्धा यश मिळत नाही असे वाटल्यास निराशेचे प्रयत्न सोडून देण्यास तयार व्हाल, परंतु अशा वेळी थोडे आत्मपरीक्षण करून कुठे चुकते याचा शोध घ्या. मानसिक अवस्था दोलायमान राहणार असली तरी पूर्वीचा अनुभव, लोकांचा सल्ला, तुम्हाला असलेले ज्ञान आणि धडाडी यांच्या जोरावर सर्व गोष्टी तडीस न्याल. घरामध्ये अचानक एखाद्या गोष्टीला तोंड द्यावे लागेल. उत्तरार्धात भाग्याची चांगली साथ मिळेल. एखादी गोष्ट व्हावी अशी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्याचा काळ आहे, त्यामुळे मूड चांगला राहील.
मे 2025 अनुकूल असे ग्रहमान या महिन्यात तुम्हाला लाभत आहे. प्रगतीचा वेग वाढल्याचे दिसून येईल. अपेक्षित यश मिळवू शकाल. गुप्त शत्रूंवर मात करणे सोपे जाईल. सत्याचा मार्ग स्वीकारून वाटचाल केली तर यशाचा मार्ग सुलभ होईल. समाजामध्ये पुढारीपण मिळवण्याची ताकद तुमच्याकडे येईल. अविचाराने घेतलेला कोणताही निर्णय आर्थिक वेळ होण्यासाठी कारणीभूत ठरेल. परदेश गमनाचे योग येतील. कोणत्याही मोहाच्या फंद्यात न पडता वास्तवाचा शक्य तितका विचार करून आचरण ठेवणे फायदेशीर ठरणार आहे. मूळचा तुमचा बौद्धिक स्वभाव उफाळून वर येईल. विद्यार्थ्यांना अभ्यासाबाबत गोडी निर्माण होईल. मन एकाग्र करून केलेला अभ्यास तुम्हाला यशप्राप्तीकडे नेणार हे नक्की. बौद्धिक क्षेत्रात प्रगतीच्या संधी निर्माण होतील. पाठीचे दुखणे डोके वर काढतील. व्यायाम आणि औषधोपचार या दोघांची साथ प्रकृतीसाठी उपयोगी पडेल. जून 2025 नियोजनपूर्वक कार्य करण्याच्या तुमच्या कौशल्याने समस्यांची तीव्रता कमी होईल. कार्यक्षेत्रात स्वतःचे कर्तृत्व दाखवून देण्याची उत्तम संधी मिळणार आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने नवीन संकल्पना योग्य प्रकारे राबवू शकाल. या महिन्यात तुमच्या कामाचा वेग आणि धाडस वाखणण्यासारखे असेल. व्यवहारात कोणत्या वेळी कसे निर्णय घ्यावे याची जाण येईल. धंद्यात चांगली प्रगती कराल. लहानात लहान होऊन आणि मोठ्यात मोठे होऊन रमून जाल. त्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहील. आर्थिक मान सुधारले तरी जवळ पैसा राहणार नाही. या महिन्यात शक्यतो कर्ज काढू नये. आपल्या इष्टदेवतेची उपासना आणि चिंतन मानसिक स्वास्थ्यासाठी उपयोगी पडेल. उत्तम नियोजनामुळे नोकरीत कौतुकास पात्र ठराल. जुलै 2025 बुध गुरुची अनुकूलता कठीण प्रसंगातून मार्ग दाखवेल. मित्रमैत्रिणीत अधिक गुंतून पडलात तर आपली प्रगती खुंटणार हे ध्यानी असू द्या. आर्थिक पातळीवर थोडी चणचण संभवते. उत्तरार्धात मात्र परिस्थितीत अनुकूल बदल होईल. या महिन्यात महत्त्वाच्या गोष्टी विसरण्याची शक्यता आहे. व्यवसायात कष्ट जास्त, पण त्या मानाने पैसा मात्र लगेच दृष्टीस पडणार नाही. कलाकारांना आपली कला लोकांसमोर सादर करण्याची संधी मिळेल. उत्तम कलाकृतीसाठी कौतुकास पात्र ठराल. फायदा तोटा बाजूला ठेवला तरी धंद्यामध्ये तुमच्या बुद्धीची झलक आणि योग्य समय सूचकता दिसून येईल. धर्माविरुद्ध वागणाऱ्याला शासन करण्याचे कार्य तुमच्या हातून होणार आहे. विवाह करायचा आहे त्यांचे विवाह जमतील. जोडीदार उत्तम आणि सुसंस्कृत मिळेल. ऑगस्ट 2025 या महिन्यात तुम्हाला सुखावून जाणाऱ्या काही घटना घडणार आहेत.
हाती येत असलेला पैसा नेमका कसा व कुठे वापरावा हे सल्लामसलतीनेच ठरवा. काहींना परदेश प्रवास संभवतो. घरातील प्रिय व्यक्तींच्या प्रकृतीकडे लक्ष द्यावे लागेल. या महिन्यात दुसऱ्यांना उपदेशाचे डोस पाजायला जाल, परंतु लोकांना ते पाल्हाळ वाटेल आणि ते कंटाळून जातील. जेव्हा जेथे तुमच्या शब्दाला किंमत आहे तेथेच बोलायचं हे ठरवून टाका. आर्थिक स्थिती सुधारल्यामुळे तेवढ्याच खर्चिकपणाही वाढेल. अंधश्रद्धा ठेवण्यापेक्षा डोळसपणे एखाद्या गोष्टीचा विचार करायला लागेल. व्यवसायात सर्व कामे एकट्याने करण्यापेक्षा योग्य व्यक्तीची योग्य कामासाठी निवड करा. रक्तदोष, हिमोग्लोबिन कमी होणे, अशक्तपणा यावर वेळीच इलाज करा. महिन्याच्या शेवटी उगीचच थोडा आळशीपणा, सुस्तपणा वाढेल. सप्टेंबर 2025 नोकरी व्यवसायात परिस्थितीचे भान ठेवून निर्णय घेणे उचित ठरेल. आपल्या महत्त्वाच्या उपक्रमांबाबत गुप्तता राखावी लागेल. आर्थिक व्यवहाराबाबत कोणावरही अवलंबून राहू नका. वाहन चालवताना वेगावर नियंत्रण ठेवा. नवीन चांगल्या नोकरीच्या शोधात असाल तर नोकरी बदलाचे योग आहे. व्यवसायात दुसरा एखादा व्यवसाय चालू करण्याची देखील शक्यता आहे. शेअर मार्केटमध्ये पैसा मिळेल. दानधर्म कराल. बौद्धिक आणि कलेच्या क्षेत्रात उत्तम प्रगती आणि नावलौकिक लाभेल. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी वातावरण उत्साही, आनंदी राहिल्यामुळे काम करण्याचा उत्साह वाढेल. त्यामुळे कामाला आपोआपच गती येईल. प्रेमात आणि युद्धात सगळेच क्षम्य असते असे म्हणतात. याचा अनुभव तरुण वर्ग घेणार आहे. ज्येष्ठांनी बदलणाऱ्या परिस्थितीमध्ये बदलण्याची मानसिकता ठेवली तर वाद टाळतील. ऑक्टोबर 2025 आपले तेच खरे करण्याचा सध्याचा काळ नाही. सत्ताधारी लोकांपासून अधिक सावध राहा. तुमच्या छोट्या छोट्या चुकांचा उगाचच बाहू करण्याचा प्रयत्न संभवतो. शांत चित्ताने परिस्थिती हाताळा. मोठे आर्थिक व्यवहार थोडे लांबणीवर टाकावे. नवीन कल्पनांच्या जोरावर बरेच काही साधून जाईल. स्त्रीवर्गाच्या मध्यस्थीमुळे बरीच कामे पार पडतील. जोडीदाराचे सहकार्य उत्तम मिळेल. आर्थिक फायदा चांगला होईल. कामाचे उत्तम नियोजन कराल. आपल्या स्वतंत्र विचाराचा अभिमान बाळगाल, परंतु सर्व प्रसंगांना सामोरे जाण्याची तयारी तुम्हाला ठेवावी लागेल. स्थावर इस्टेटी संबंधी अचानक काही समस्या उद्भवण्याची शक्यता. व्यवहार आणि भावना हे स्वतंत्र गोष्टी आहेत. याची सरमिसळ केली तर मनस्वास्थ्य बिघडेल.
स्वतःची कामे स्वतःच केली तर बरी पडतील. नोव्हेंबर 2025. कुठलाही निर्णय तडकाफडकी घेऊ नका. आपल्या बाजूला नेमकी कशाची कमतरता आहे याचा अभ्यास करून पावले उचलली तर अपयश पदरी पडणार नाही. मनस्वास्थ्य चांगले राहील. अर्थप्राप्तीतील वाढीने कुटुंबासाठी मनासारखा खर्च करू शकाल. मनातील काहीही हातचे राखून न ठेवता मोकळ्या निर्भीड स्वभावाबद्दल तुम्ही प्रसिद्ध व्हाल. समस्या अनेकदा संधी असू शकतात याचा अनुभव घ्याल. धीटपणे प्रसंगांना सामोरे जाल. खोट्याचा किंवा नको त्या गोष्टींचा आधार मात्र घेऊ नका. अशा गोष्टी तुम्हाला गोत्यात आणू शकतात. मुलांची अभ्यासात प्रगती होईल. खेळाच्या क्षेत्रात करिअर करणाऱ्यांना संधी मिळतील. कष्टाने ध्येयपूर्ती होईल. प्रत्येक कामाबद्दलचा नेमकेपणा तुमच्यात येणार असल्यामुळे ते काम फत्ते करणार आहात. परंतु हे करताना समोरच्या माणसाच्या गूढ वागण्याचा थोडा त्रास होणार आहे. डिसेंबर 2025. योग्य साथ संगत असली की सर्वच आघाड्यांवर उत्साह वाढतो. या महिन्यात तुम्हाला काही प्रतिष्ठित लोकांची संगत लाभणार आहे. रेंगाळलेली कामे अनपेक्षितरित्या हातावेगळी होतील. गुंतवणूक वाढीसाठी योग्य काळ आहे. कोणताही निर्णय घेण्यात दिरंगाई झाल्यामुळे दारात आलेली संधी दार ठोठावून निघून जाण्याची देखील शक्यता आहे, तेव्हा सावधान. व्यवसाय खूप काम करायला आणि त्याचा लाभही तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे आनंदी उत्साही राहाल. नवीन स्थावर घेण्यासाठी प्रयत्न कराल. नोकरीत बरोबरच्या लोकांचे सहकार्य उत्तम मिळेल. मित्रमंडळीबरोबर दिवसांनी भेट होईल. गप्पांमध्ये वेळ चांगला जाईल. वैवाहिक जीवनात कोणतेही टोकाचे निर्णय लगेच घेऊ नयेत. संशोधनात, कलेत, हाती घेतलेल्या कामात यशस्वी व्हाल. कोणालाही या महिन्यात जामीन राहू नये. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.